नमस्कार, C B S news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात धडक बेधडक. तर आज आपल्यासोबत आहेत अ, अक्षय महामुनी सर. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्कार.
नमस्कार. अ, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता कार्य करत आहात असं आमच्या कानावर आलं आणि तशी चर्चाही आम्ही विविध माध्यमातून ऐकतोय. नेमकं सामाजिक कार्य काय करता तुम्ही?
सामाजिक कार्य म्हणजे आम्ही वेळोवेळी आमच्या समाजासाठी वधूवर मेळावे, मोफत मुंजीचे कार्यक्रम, अजून विवाह नोंदणी वगैरे, अजून मातोश्री वृद्धाश्रमला वेळोवेळी भेट, अपंग मा व्यक्तींना, अपंग मुलांना अन्नदान, अशा प्रकारे विविध माध्यमातून विविध उपक्रम आत्तापर्यंत घेतलेले आहेत आम्ही.
अ, कोणती संघटना वगैरे कार्यरत आहात तुम्ही?
आता मी सध्या महाराष्ट्र राज्य युवक सोनार हक्क परिषदेचा युवक अध्यक्ष आहे आणि ह्याच्याचबरोबर सोनार समाज संघटना यांचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो.
बरं बरं आता या संघटनेमध्ये काम करत असताना तुमचा अनुभव काय सांगू शकाल?
अनुभव म्हणजे एकीला महत्त्व आहे आणि संघटना असली ना एकीचं कल्पवृक्षाचं रूपांतर व्हायलासाठी एकी लागते आणि समाज आमचा विखुरलेला होता तो आम्ही संघटित केला आहे आणि ह्यातून अनेक माध्यमातून आम्ही दीनदुबळ्याला, गरीब गरिबांना आणि माझ्याकडं मोठा बचत गट आहे सध्या, महिलांचा मोठा बचत गट आहे, एकशे शहाऐंशी महिला आहेत. आम्ही जवळ चाळीस ते पन्नास लाख आत्तापर्यंत कर्ज वाटप केलेलं आहे.
बरं बरं म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी तुमचा म्हणजे ओढा त्या ठिकाणी आहे, तुम्ही काम करताय. आता सध्या आपल्या सांगोल्याचं इलेक्शन लागले, निवडणूक लागलेली, विधानसभा चार दिवसावरून टेपलेले. यामध्ये आमदार शहाजीबापू पाटील उमेदवार आहेत, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत, तसेच माननीय दिपक आबा साळुंखे पाटील आहेत. हे तिघे उमेदवार इलेक्शन लढत आहेत. या तिघामध्ये आमदार कसा असावा, आमदार कोण असावा याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
आता सध्या कशी तिरंगी लढत आहे, पण माझं प्रामाणिक मत आहे की दीपक आबांना आमदार व्हावं, कारण दीपक आबांनी आत्तापर्यंत तीस ते चाळीस वर्ष आपला कार्यकाल हा गोरगरीब जनतेसाठी किंवा एखादी व्यक्ती जर आली कुठल्या पक्षाची बघत नाहीत, जाती भेद, नीच उच्च, श्रीमंत गरीब असा आबांकडे कोणताही भेदभाव नाही. कोणताही व्यक्ती एक्स वाय झेड कामासाठी आला तर आबांनी त्यांचं काम तुरंत केलेलं आहे. त्यामुळं भविष्यात असेच आमदार व्हावा अशी आमची अपेक्षा आणि दीपक आबाच आमदार होतील हे वाटतंय आम्हाला.
म्हणजे इतर नेते मंडळी असं भेद करतात असं तुम्हाला म्हणायचं?
तसं नाही, पण थोडाफार भेद असतोच. हा पार्टीचा हा, ह्या पार्टीचा हय, मग ह्याचं काम मी करणार, त्याचं काम मी करणार नाही. तसं आबांचं कोणतीही पार्टी असू द्या, आणि कोणतीही व्यक्ती असू द्या, तरुण असू द्या, वयोवृद्ध असू द्या, लहान मुलं असू द्या, तरुण यंग असू द्या, सगळे आबांना सामावून घेतात. त्यामुळं आम्हाला वाटतंय दीपक आबासाहेबच ह्यावेळेस आमदार व्हावेत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की दीपक आबांनी पस्तीस वर्षाच्या कालावधीत निस्वार्थपणे समाजसेवा केलेली आहे आणि त्याचं फळ आता कुठेतरी आबांना मिळालं पाहिजे असं तुमचं मत आहे. तुम्ही आता काही दिवसापूर्वीच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर आबांनी शिवसेना शिवसेनेमध्ये प्रवेश केला, म्हणजे आबांकडे तुम्ही जाण्याचं कारण काय होतं?
आबांकडे जाण्याचं कारण म्हणजे आधी जो मी काँग्रेस पक्षात होतो तिथे थोडी सांगोला तालुक्यात काँग्रेस पक्षाला असा खंबीर नेतृत्व नाही आणि कामंसुद्धा होत नाहीत आणि विकास कामा हा महत्त्वाचा मुद्दा माझा होता. कामामुळं काम होत नाही, त्यामुळं मी तो पक्ष बदलला आणि काम करणारे कार्यसम्राट म्हणून दीपक आबांची ओळख आहे, त्यामुळं आबांच्याकडे मी गेलो आणि आबा बांधतेल तेच आबा मानतील तेच धोरण आणि आबा सांगतील तेच धोरण आणि आबा मानतील तेच धोरण ह्या नियोजन मी आबांकडे प्रवेश केला होता. आता आबांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात प्रवेश केला, त्यामुळे मी पण शिवसैनिक आहे.
नाही, तुम्ही काँग्रेस सोडले, मात्र काँग्रेसच आता त्यांना सपोर्ट करायला लागले.
हो, महाविकास आघाडी असल्यामुळं काँग्रेस आहेच, परत मी घरवापसीसारखं झालेलं आहे, पण ते काय चालत असते, हे राजकारण आहे. मग महायुतीपेक्षा महाविकास आघाडी आम्हाला आवडते आणि आम्ही आता सगळी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मिळून काम करून आबांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नाही, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळी महायुतीत ते सत हे असताना प्रवेश केला आणि आता प्रवेश झाल्यानंतर काही दिवसानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आलात, याबद्दल काय सांगू शकता?
कसं आहे माहिती आहे का, आता सांगोलचं राजकारण हे पक्षापेक्षा व्यक्तीवर जास्त फिरतंय, त्यामुळं मी आबासाहेबांकडं राष्ट्रवादी पक्षाकडं महायुतीत असताना गेलतो, पण आबांना उमेदवारी ही महाविकास आघाडीकडून मिळाली, त्यामुळे मी महाविकास आघाडीचं काम करणार आहे.
आता हे झालं तुमचं राजकीय विषय झाला. आता आबांना आमदार करण्यासाठी तुमचं नियोजन आणि तुमची प्रचार यात्रा कुठल्या पद्धतीने चालू आहे?
आबांना आम्ही आमदार करण्यासाठी सध्या प्रत्येक गावोगावी फिरून प्रत्येकाच्या गाठी घेऊन होम टू होम प्रचार करत आहे आणि आबांना का आमदार करावं त्याच्या मागची माहिती आम्ही समजावून सांगत आहे. आणि आबा ही अशी व्यक्तिमत्व आहे की गोरगरीब दीनदुबळ्यांचे सर्वांचे काम करणाऱ्यासाठी आणि काम करणारा व्यक्ती कार्यसम्राट म्हणून त्यांची ख्याती आहे म्हणून आम्ही सांगतो. आणि आत्तापर्यंत त्यांनी तीस पस्तीस वर्षात हेच काम केलं आहे. आणि तुम्ही परवाची जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सभा झाली तिथं तीस ते चाळीस हजार जनसमुदाय जमला, हे आबाचं कामाचं पोचपावते असं मला वाटतं.
नाही, आता हे आबांचं काम झालं, पण ते विद्यमान जे आमदार आहेत शहाजीबापू पाटील यांनी पाच हजार कोटीचा निधी आणला की तालुक्यासाठी.
निधी आणलाय बरोबर आहे, पण हे आता कसं आहे, हे राजकारण असतंय. राजकारणात निधी आणला, किती आणला, कुठून आणला, कसा आणला हे प्रत्येकाला माहीतच आहे. माझ्यापेक्षा ह्याची माहिती तुम्हाला वाटलेला ही काय मला माहीत नाही, पण आता हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असते.
म्हणजे कुठं वाटला असं म्हणायचं का तुम्हाला? हा. हम्म.
आणि हे राजकारण आहे, त्यांनी निधी आणला आहे वगैरे वगैरे हे चांगलं आहे. जे चाळीस वर्षात झालं नाही त्यांनी चांगलं काम केलं आहे असं बी आम्ही म्हणू शकतो, काय अडचण नाही.
हम्म. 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 म्हणजे त्यांनी पाच हजार कोटीचा जे निधी आणला तो आणला असेल, तालुक्याचा विकास केला असेल, मात्र तुमचं ठरलंय दिपक आबांना आमदार करायचं, आणि तिकडे काहीतरी असो.
हो,
मग अजून काय सांगू शकाल आबांच्या कार्य कामाबद्दल?
आबांचं कार्य कार्य चांगलं आहे.
हम्म.
महिला वर्गांचं, तरुण तरुण युग तरुण तरुणांना तर आबा हे गळ्यातील ताईत झालेले आहेत.
हम्म.
वृद्धा वृद्ध माणसांना सुद्धा आबा अट्रॅक्टिव्ह होत आहेत. त्यामुळं आबांनी आबा सांगतील तेच धोरण आणि आबा म्हणतील हेच धोरण हे आमचं ध्येय आहे.
हम्म.
आणि दोन हजार चोवीसला आबा हेच आमदार व्हावेत असं आम्हाला वाटतं आणि आम्ही मनापासून त्यांचं कार्य करणार आहे.
हम्म.
आणि शंभर टक्के तेवीस तारखेला गुलाल हा आबांचाच असेल. आत्तापर्यंत आबांनी वेळोवेळी दुसऱ्यांसाठी गुलाल उधळला आहे, ही पहिलीच वेळ आहे की आबा स्वतःसाठी गुलाल उधळते आहेत.
हम्म. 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 आता तुमचे जे सोनार समाजाचे समाज बांधव आहेत किंवा पै पाहुणे आहेत त्यांच्याशी संपर्क झाला का या संदर्भात?
झालं आहे की काय ठराविक कसं असतं, मला शंभर टक्के समाज म्हणजे आबांनाच येईल असं नाही, थोडा थोडा फरक पडणार आहे, तीस तीस वीस तीस वीस टक्के.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बऱ्यापैकी समाजांचा हा दिपक आबा समाजाच्याच पाठीमागे आहे.
हम्म. हम्म. बरं, आता इतर काय सांगायचं तुम्हाला? बाकी राजकीय विषय, सामाजिक सामाजिक तुमचं कार्य काय असणार आहे पुढं भविष्यामध्ये संघटनेच्या माध्यमातून?
भविष्यात संघटनेच्या माध्यमातून आम्ही समाज मंदिरासाठी जागा तर घेतलेली आहे. ह्याच्यापुढं आम्ही समाज मंदिर बांधावं आणि आपल्या सांगोलमध्ये नरहरी महाराजांचं मंदिर व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्या पुढे जाऊन आमचा समाज जो विखरलेला आहे त्यांच्यासाठी आर्थिक विकास महामंडळ तर झालेलं आहे, पण ह्या महामंडळामार्फत सर्वांना आर्थिक सदन करण्यासाठी महामंडळाची आम्ही वाटचाल करू चांगल्या प्रकारे.
हम्म. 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 म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं हे तुमच्या मागण्या होत्या का आबांकडे? असं काय नाही
आबांकड मागण्या तर अजून काही नव्हत्या, पण ह्याच्या पुढं भविष्यात हो प्रवेश करायच्या आधी आम्ही आबांना काही म्हणजे वचन त्यांच्याकडनं घेतलं नाही.
होत्या. नाही, प्रवेश करायच्या आधी असं काय ठरलं होतं? हां.
आम्ही त्यांच्यासाठी असंच गेलेलो आहे, आम्ही कुठलीही मागणी केली नाही आबांना.
हां.
आणि जेव्हा आबा आमदार होतील त्यावेळेस आम्ही आमच्या मागण्या मांडू त्यांच्यासमोर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमच्या जे काय मागण्या असतील त्या इलेक्शन झा झाल्यानंतर आणि आबा आमदार झाल्यानंतर असतील, तात्पुरत्या काय मागण्या तुमच्या आता कुठल्या नाहीत. धन्यवाद, खूप छान माहिती दिली. तुम्ही पाहत राहा C B S news Marathi.